हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्यांना मी मानाप्रमाणे नमस्कार करते. धुळे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीने या ठिकाणी मला ही जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि ही जी काही उमेदवारी आहे ही मी आपल्या सर्वांच्या भरोशावर आणि आपल्या सर्वांच्या विश्वासावर या ठिकाणी घेतलेली आहे. आज उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करायचा आहे, यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, सन्माननीय आमदार कुणालबाबा पाटील आणि महाविकास आघाडीचे धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव शहर, मालेगाव ग्रामीण आणि बागलाण येथील सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित नाशिकमधून आलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि सर्व माझे मतदार बांधवांनो, ही जी निवडणूक आहे ही अतिशय देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची अशी निवडणूक आहे. पुढील सर्व ज्या काही निवडणुका आहे, जे काही राजकारण आहे त्याला कलाटणी देणारी ही निवडणूक आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करते की देशामध्ये जी काही अराजकता, जे काही दडपशाहीचं वातावरण आहे आणि आजचे दिन दाखवण्याचं गाजर 10 वर्षापूर्वी या भाजप सरकारने दिलेलं आहे, कुठलीही पूर्तता केलेली नाही आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा दाखवून देण्याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये परिवर्तन हे होणं अतिशय गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आहेत, शहरी भागातले प्रश्न वेगळे. ग्रामीण भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, धान्य उत्पादक शेतकरी असेल, हा अतिशय त्रस्त झालेला आहे, संतप्त झालेला आहे, त्याला कुठलाही भाव नाही. त्याचप्रमाणे GSTचा दर 18% या शेतीमालावरती, बी बियाणं, धान्य, त्याचप्रमाणे खतं, पेस्टिसाइड्स, अवजारांवरती आहे, तो रद्द करण्याची गरज आहे. महिला भगिनी त्रस्त आहेत, त्यांना कुठलीही सुरक्षितता नाही. आपण बघितलं मणिपूरचं उदाहरण. त्याचप्रमाणे बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि राहुलजी गांधी यांनी 5 न्याय आणि 25 भरोसे जे दिलेले आहेत ते खऱ्या अर्थाने देशामध्ये महाविकास आघाडीची सत्ता जर आली तर निश्चितपणे त्यांचा हा जो विश्वास आहे हा सार्थ होणार आहे. अनेक केंद्रीय योजना आहेत त्या आपल्याला आणायच्या आहेत. पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, त्याचप्रमाणे शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, औद्योगिक प्रगती या ठिकाणी आणायची आहे. या ठिकाणी मी आपल्याला एकच शब्द देते की आपला आशीर्वादाने मी खासदार झाल्यानंतर निश्चितपणे धुळे लोकसभा मतदारसंघाचा प्रामाणिकपणे विकास आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन करेल. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात. मी आपल्याप्रती ऋण व्यक्त करते आणि विनंती करते की 20 तारखेला महाविकास आघाडीची जे पंजा निशाणी आहे, पंजा निशाणी समोरील बटन दाबून मला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा ही मी नम्र विनंती करते. कारण माझा जन्म धुळ्यातला आहे, माझं शिक्षण प्राथमिक धुळ्यात झालेलं आहे, त्याचप्रमाणे मी धुळ्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि मालेगावमध्ये माझं माध्यमिक शिक्षण झालेलं आहे. कसमादेची मी कन्या आणि सून आहे. खानदेशचं माझं सर्व नातं त्या ठिकाणी आहे आणि कर्मभूमी माझी नाशिक आहे, परंतु तिथला मी कर्मभूमी म्हणून विकास केलेला आहे. जन्मभूमीचा विकास करण्याची संधी मला आपण प्राप्त करून द्या आणि 20 मेला पंजा निशाणी समोरील बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी मी विनंती करते. कोण कोण मला मत देणार शे पंजाले हातवर करा. धन्यवाद. जय हिंद.
हम तुम्हारे साथ हैं.
जमलेले सटाणा बागलांपासून तर मालेगाव, शिंदखेडा, धुळे ग्रामीण, धुळे शहर, मालेगाव शहर या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामधून आलेले सर्व मतदार बंधू, कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, नेते, बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर साहेब, मी या ठिकाणी भाषण करायला उभा नाही आहे. मी तुमचे आभार मानण्याकरता आज उभा राहिलेलो आहे. कारण ज्या दिवशी ताईंची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झाली आणि ताईंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ताईंचा दौरा सुरू झाला आणि आम्ही धुळे तालुक्यामध्ये, धुळे शहरामध्ये, शिंदखेड्यामध्ये ताईंच्या बरोबर त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये फिरत होतो. ताई नगरसेविकेपासून ताईंनी सुरुवात केली, त्यानंतर त्या आमदार झाल्या, त्यानंतर त्या मंत्री झाल्या, धुळ्याच्या पालकमंत्री म्हणून ताईंनी काम बघितलं. जेव्हा ताई धुळ्याच्या पालकमंत्री होत्या तेव्हा नवीन नवीन मी राजकारणामध्ये आलो होतो, त्यामुळे ताईंचं कारकीर्द ही दाजीसाहेबांनी जास्त जवळून बघितलेली असेल. पण ताईंबरोबर फिरताना ज्या ज्या गावामध्ये मी गेलो मला इतके अनुभव आले. प्रत्येक गावामध्ये कोणी ना कोणीतरी असा भेटत होता की जो सांगत होता की ताई तुम्ही म्हणत हे काम करीत दिले, ताई तुम्ही म्हणा हाही काम करीत दिले. मी म्हणतो काँग्रेस पक्षाने योग्य उमेदवार आपल्याला दिलेला आहे, कामं करून देणारा उमेदवार आज काँग्रेस पक्षाने आपल्याला दिला आहे, याचा आम्हाला खरंच आनंद आहे. म्हणून तुम्हाला आभार आम्हाला मानायचे साहेब. आज खूपच चांगलं वातावरण आज संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालं आहे आणि मी तुम्हाला अत्यंत खात्री म्हणून सांगू इच्छितो की ह्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामधला एकही मतदारसंघ मला असं दिसत नाही की ज्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाला मायनस राहू. प्रत्येक मतदारसंघामध्ये लीड हा आपल्याला मिळणारच आहे, याची खात्री तुम्हाला मी या ठिकाणी देतोय. मित्रांनो, अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि आज तुम्ही सर्वांनी इतका मोठा आशीर्वाद दिला आहे. आज 41-42 डिग्री टेम्परेचरमध्ये आज इतकी मोठी प्रचंड रॅली जेव्हा निघाली त्याच दिवशी तुम्ही सर्वांनी ठरवून टाकलं की ताईंचा 20 तारखेचा विजय हा निश्चित करून दिलेला मित्रांनो तुम्ही आजच सर्वांनी. आणि त्यामुळे सर्व जमलेल्या बांधवांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद अर्पण करतो. आज काही वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की 22 लोकांचे 16 लाख कोटी या मोदी सरकारने माफ केले. 22 लोकांचे 16 लाख कोटी आणि संपूर्ण मनमोहन सिंग सरकारने, शरद पवार साहेब त्या ठिकाणी कृषीमंत्री असताना किती पैसे माफ केले होते? सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांचे बघितले तर 72,000 कोटी, 72,000 कोटी शेतकऱ्यांचे माफ केले होते. यांनी 16 लाख कोटी 22 लोकांचे माफ केले. तुम्ही तुमच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये पुढच्या 20 दिवस बाकी काहीच लक्षात नाही ठेवलं तरी चालेल मित्रांनो, फक्त एकच गोष्ट लक्षामध्ये ठेवा, जो कोणी भेटेल त्याला एकच सांगा की जर 16 लाख कोटी त्या ठिकाणी 22 लोकांचे माफ होऊ शकते, आमच्या राहुल गांधींनी निर्णय केलेला आहे की लाखोने त्या ठिकाणी लखपती राहुल गांधी करणारे, महिलांच्या खात्यामध्ये 1-1 लाख आणि तरुणांच्या खात्यामध्ये 1-1 लाख, म्हणजे लाखोने तुम्ही 22 लोकांना अब्जोपती केलं. आमचं सरकार आल्यानंतर लाखो लोकांना लखपती करायचा निर्णय त्या ठिकाणी घेऊन टाकलाय. एवढं डोक्यामध्ये ठेवा. प्रत्येक बूथवरती जा आणि आपल्याला प्रत्येक बूथमध्ये मतदान काढून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी घोषणा देणारे सगळे चेहरे माझ्या लक्षामध्ये आहेत, त्यामुळे तुमच्या बूथचे नंबर मी लिहून ठेवणार आहे सगळ्यांचे, की नेमकं तुमना बूथ मग काय वय मला दखणं आहे. हाऊ आगे बढो तो आगे बढो, हाऊ आमना वाघ आणि तो आमना शेर. आता बूथवरती दाखवणार नेमकं तुमना वाघ आणि तुम्हाला शेर कोण शेर. त्यामुळे बूथवरती मित्रांनो आता लक्ष केंद्रित करा आणि 20 तारखेला आपला बूथ त्या ठिकाणी आपल्याला प्लस करून द्यायचा आहे. हा निश्चय, ही खुणगाठ मनाशी बांधून या ठिकाणाहून आपण सर्वजण गेलं पाहिजे. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आज ताईंना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित राहिलात. तुमचं सर्वांचं या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भी मतलब अभी ये देखने में आ रहा है कि लोगों के प्रश्न है कि कांग्रेस पार्टी के अभी तक बहुत सारे लोग इसमें जो नेता है वो अभी जुड़े नहीं है पार्टी के साथ में.
नहीं नहीं, ऐसा बिल्कुल नहीं है. हमारे सब जो नेता, हमारे कार्यकर्ता हमारे साथ में है, हमारे लिए काम कर रहे हैं, कांग्रेस के लिए, महाविकास आघाड़ी के लिए काम कर रहे हैं. हमारे जो मित्र पक्ष है वो भी हमारे साथ में है, वो भी काम कर रहे हैं. हमारा माहौल आज आपने देखा होगा, इतने हज़ारों लोग इतना 43 डिग्री टेम्परेचर में आए थे, इसका मतलब क्या होता है? और इतना उत्साह उनमें था, 3 घंटे रैली चली, उसमें उन्होंने साथ में चले, तो इसका मतलब कांग्रेस के लिए और महाविकास आघाड़ी के लिए लोग साथ में है.
तो सर, मंच पे देखा गया है कि मालेगांव मध्य के भाइयों के जो महाविकास आघाड़ी के नेता है, उद्धव बाला साहब शिवसेना पक्ष के, पवार साहब के गट के कुछ नेता मंच पर नहीं दिखे, कुछ पदाधिकारी नहीं दिखाई दिए.
कुछ नहीं, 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 कुछ कुछ होगा, कोई काम के लिए नहीं होंगे, इसका मतलब ऐसा नहीं कि वो हमारे साथ में नहीं, सब लोग हमारे साथ में है.
मीडिया गठबंधन के पास वक्त कम है, मेहनत ज़्यादा करनी है.
मेहनत करना पड़ेगा, हम मेहनत करेंगे.